महाराज, सामाजिक चळवळीमध्ये त्यांचं मोठं योगदान आहे. बाबा आढावजी ते आझाद मैदानावर कामगार चळवळीतलं कामगाराच्या हिताचे जे कायदे आहेत सरकार मुळीच काढत आहे, या उद्देशानं हे कायदे सुरक्षित राहिले पाहिजे त्यासाठी ते आंदोलन करतात आहे. ते 90 वर्षाचे आहेत. अनेक आंदोलन चालू आहे अध्यक्ष महाराज, पण मी बाबा आढावांचा मुद्दामून उल्लेख केला अध्यक्ष महाराज की त्यांचं मोठं योगदान या महाराष्ट्राला आहे आणि शासनाने तातडीनं दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी भेटून त्यांचं आंदोलन उपोषण सोडवावं एवढीच माझी विनंती आहे अध्यक्ष महाराज, एवढंच माझं पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन.
शासनाने नोंद घ्यावी. शासनाने नोंद घ्यावी.
आंदोलन चालू आहे अध्यक्ष महाराज, पण मी बाबा आढावांचा मुद्दामून उल्लेख केला अध्यक्ष महाराज की त्यांचं मोठं योगदान या महाराष्ट्राला आहे आणि शासनाने तातडीनं दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी भेटून त्यांचं आंदोलन उपोषण सोडवावं एवढीच माझी विनंती आहे अध्यक्ष महाराज, एवढंच माझं पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन.
शासनाने नोंद घ्यावी.